धारदार तलवार बाळगणाऱ्या विरुद्ध अहिल्यानगर शहरातील भिंगार कॅम्प पोलिसांनी कारवाई केली आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम सिक्रेट हार्ट कॉन्व्हेंट शाळेजवळ तलवारी विक्री करण्यासाठी येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली असून संबंधित ठिकाणी कारवाई करण्याकामी आदेशित केल्याने पोलीस अंमलदार दीपक शिंदे यांनी दोन पंचांना बोलावून घेऊन हकीकत समजावून सांगून संबंधित ठिकाणी सापळा लावला असता थोड्या वेळातच एक इसम संशयितरित्या एक प्लॅस्टिकची गोणी घेऊन सिक्रेट हार्ट कॉन्व्हेंट शाळेजवळ भिंत वडाच्या झाडाखाली संशयित इसमाची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक लोखंडी धारदार तलवार लाकडी मूठ असलेली आढळून आल्यानं त्या इसमास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं अमोल सुडके असं सांगितल्यानं त्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.